कॅमेऱ्यात नाही दिसणार, तो दिसणार नाही, नाही दिसणार. एक तर तुम्हाला पाहिजे तर मागे ठेवा, तुमचं काम झाल्यानंतर उचलून बाजूला ठेवा. ओके ताई रेडी? ताई रेडी? ताई तुम्ही रेडी? ताई तुम्ही रेडी? ताई रेडी? सगळ्या ready? Okay, let's now start.
Hello.
Music please. अच्छा गाताय तुम्ही? ओके, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया झिम्मा ग्रुप.
श्रावणाचं आणि स्त्रीचं एक अतूट नातं आहे. श्रावणात येणारे सण म्हणजे व्रतवैकल्य, उपवास आणि जोड असते ती म्हणजे छान छान पदार्थांची. खेळ खेळूया मंगळागौरीचा, जतन करूया आज चला ठेवा मराठी संस्कृतीचा. आल्या का ग सगळ्या? एका फुलाच्या चार पाकळ्या, दिसाया जरी साऱ्या निराळ्या, एकाच रंगात झुले, पूजिते मंगळागौर, पूजिते मंगळागौर. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव हारमू दे, नाचू दे बाई नाचू दे, खेळात जीव हारमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव हारमू दे. चला चला, हिला आणि हिला पकडूया. अगं बाई, घेरात घेतलं की यांनी, सख्यात ना नाचा मग. खुर्ची का मिरची जाशील कैशी, हे बोलावतात बरं करीतात, खुर्ची का मिरची जाशील कैशी. शेजारच्या रानामध्ये खूप छान कमळ फुलं आहे, पाहूयात का? कमळ फुल हे कमळाचं बाई कमळाचं, श्री विष्णूला वहायचं बाई वहायचं. फू फू फू. आता फुगडी घालून झोपाळ्यावर झुलूयात. अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी खेळते चंद्राची कोर बाई चंद्राची कोर. तळ्यात गेल्या कमळ पाहायला, तिथे यांना दिसला मासा. मग काय, माशाला पाहून लागल्या की नाचायला. किकीच पान बाई की की, सागर मासा सुसू, आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या ग पिंजरणी, किकीच पान बाई की की, सागर मासा सुसू.
ट्रिंग ट्रिंग. अगं बाई, पाहिलं का? तळ्याकाठी जरा वेळ भेटला की घेतला यांनी मोबाईल. मोबाईलचा वापर कमी करा, कमी करा. मैदानी खेळांची सवय करा, सवय करा. ह्या सासूसुना कशावरून भांडतील सांगता येत नाही. बघूयात इथल्या सासूसुनांचं भांडण. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझ्या पाटल्या काय ग केल्या, काय ग केल्या, भावाच्या लग्नात वहिनीला दिल्या, वहिनीला दिल्या. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई मोर असा नसतो. नाही नाही सासूबाई, मोर असा नसतो, मोर असा नसतो, मोर असा नसतो. अगं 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 कुकू चिकू बाई कुकू चिकू, अक्काबाईचा कोंबडा डाली खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाली खाली झाकला, कुकू चिकू बाई कुकू चिकू. सकाळ झाली, माहेरी जायचं आज. कामं पटापट आवरून तांदूळ सडून घेऊयात. आण बरं सूप, त्याचबरोबर सुपात तांदूळ घेऊन खेळ खेळूयात. तांदूळ सुपात सूप माझ्या हातात, लक्ष्मी फिरे घरभर, लक्ष्मी फिरे घरभर, लक्ष्मी फिरे घरभर. माहेरी जायचं म्हणजे नदीच्या पल्ल्यात जायचं, म्हणजे होडी आणि त्यातले नावाडी आलेच. ते कसे गातात ते पाहूया. नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे, सांज वेळ झाली आता पहिलं माझं गाव रे, नाविका रे वारा वाहे रे, डौलाने हाक जरा आज नाव रे. आता होडीत उतरल्या, यांना बाजाराच्या वाटेवरून जायचं. मग बघूयात ह्या कशा जातात ते. हट गोडे हट, बाजाराची वाट, बाजारात तुरी जाऊ नको दुरी, बाजारात खडू श्री गणेशा काढू, बाजारात फळा मैत्रिणीचा मेळा, हट घोडे हट. बाजारात गेल्या म्हटल्यावर ह्या शांत बसणार का? चालल्या दादाच्या लग्नाच्या खरेदीला. अगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, अयोध्येच्या दुकानात जाईन म्हणते लाल साडी आणीन म्हणते, अगोटा पागोटा घालीन म्हणते पिंगोटा. आज दादाचं लग्न आणि सुपारी आहे. झाली का दादाच्या लग्नाची तयारी? सुपारी ग सुपारी, दादाचं लग्न दुपारी, सुपारी ग सुपारी, पाटाच्या पानाची सुपारी, सुपारी ग सुपारी, कासा बेलाची सुपारी, आज बाई दादाचं लगीन लगीन, नवरी मिळाली सुगरण, आज बाई दादाचं लगीन लगीन, नवरी मिळाली सुगरण. दादाचं लग्न झालं, बघूयात नवरीला कुठला दागिना घातलाय ते. हटूश पानबाई हटूश, पैंजण घालू आपण नटूश. हटूश पानबाई हटूश, जोडव्या घालू आपण नटूश. हटूश पानबाई हटूश, दोन तोडे घालू आपण नटूश. माहेरवासिनी माहेरात आल्या, माहेरात रमल्या, लागल्या की हो पिंगा घालायला. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, फेटा बांधलेला भाऊ माझा ग जावे तुझा ग पोरी पिंगा. शालू नेसलेली बहीण माझी ग सून तुझी ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं नाक नकट ग तोंड चपट ग पोरी पिंगा. तुझ्या भावाचं डोळ चकन ग रूप हेकन ग पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, माझ्या भावाचा भारी दर्रारा होतो थर्रारा पोरी पिंगा. अशा बहिणीला कोण आणणार कशी नाणार पोरी पिंगा. बहीण माझी ग जाईल बावरून घे सावरून पोरी पिंगा. गोड माहेर गोड सासर गोड संसार पोरी पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. चल मग वर्षाताई, नाव घेऊयात का? पिंग्यावरून घ्यायचंय हा.
केळीच्या पानावर बसला भुंगा, लग्नाला एवढी वर्ष झाली तरी मनोजराव माझ्या भोवतीच घालतात पिंगा.
पिंग्यामध्ये भांडून तर गोड झाल्या, आता राधा रुसलीये, तिला मनवूया. राधा रुसली सुंदरी, समजावी ते हरी के राधे चल ग मंदिरी. पैंजण ठेवियले तपकात, कृष्ण घालतो साद राधे चल ग मंदिरी. श्रावणातल्या खेळामध्ये झिम्मा पाहिजेच नाही का? 1 2 3 3 4. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा भीम, भीम गेला फुटून पोरी आला उठून, पोरी आला उठून. आंब्याची डहाळी टप टप करे, कोकणचा राजा झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे.
सून माहेरी आली आणि सासूचं गाठोडं सापडेनाच, कसं ते पाहूया. आठोड केलं गाठोड केलं, सासूच्या सुनेनं कुटीला ठेवलं, आता कसं कसं बाई कोणीतरी नेलं. नाव घेतेस का रेश्माताई? राष्ट्रप्रेमावरून घ्यायचंय. हा
बरं बाई, चंद्रयान 3 उतरले चंद्रावर. बरं का, चंद्रयान 3 उतरले चंद्रावर, इस्रोने केली कमाल. संजय रावांचं नाव घेते, मंगळागौरीचे खेळ म्हणजे फुलटू धमाल.
खूप छान. आपणा सर्वांनाच आपल्या देशाबद्दल अभिमान आहेच. तर मग आपण विणूयात राष्ट्रप्रेमाचा गोफ. पहिला माझा गोफ ग लेकीचे शिक्षण, दुसरा माझा गोफ ग तिचेच रक्षण, तिसरा माझा गोफ ग पाठीशी भक्कम, भारताची लेक आज करूया सक्षम, भारताची लेक आज करूया सक्षम. चौथा माझा गोफ ग रूप त्याचे भक्कम, पाचवा माझा गोफ ग विचाराने संपन्न, सहावा माझा गोफ ग सोडून या मी पण, करावया सुंदर लेकीचे जीवन, भारताची लेक आज करूया सक्षम. भारत माता की. Thank you, धन्यवाद.
खूप छान, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ताई प्रॉपर्टी राहू दे 2 मिनिटं. ताई उभे राहा पटकन, तुम्ही उभे राहा, उभे राहा, उभे राहा. या ठिकाणी आमचे अर्जुनभाई पाटील आलेले आहेत, जरा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया आपण. स्पॉन्सर आजच्या या सोहळ्यातले. दादा या, ताई या पटकन, सगळे प्रमाणपत्र आणि स्वामींचे फोटो येऊ द्या. अमोल दादा भाईंना घेऊन या आपण. प्रत्येक स्पर्धकाला आपण, ताई नजर मारा, तुमचं काही पडलंय का बघा, तुमचं काही ज्वेलरी पडली असेल.